प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नेते आदरणीय आप्पासाहेब या लोकसभेचे घडाडीचे खासदार आदरणीय उन्मेशदादा पाटील या जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख त्यांच्याबद्दल खूप काही कौतुक करण्यासारखं आहे साऱ्यांनी आपल्या त्यांच्या भाषणात सांगितलं जे त्या आदरणीय सावंत साहेब आदरणीय वाघ साहेब आमचे जिल्हाध्यक्ष विष्णू भाऊ ज्यांनी मला खऱ्या अर्थाने एक बळ मिळावं म्हणून जी मोठी हिंमत या ठिकाणी लढण्याची केली त्याला पाठिंबा देण्यासाठी आणि माझ्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला त्या आपले सर्वांच्या आवडते आदरणीय अण्णा नुकतेच या ठिकाणी पोचलेले विरोधी पक्षनेते म्हणावं की महापौर म्हणाव असे आमचे सुनील भाऊ सुनील भाऊ विरोधी पक्षनेते आमच्या वहिनी महापौर पहिलं उदाहरण आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आमचे दरंगावचे નગરાધ્યક્ષ શ્રી નિલેશભાઉ ચૌધરી આદરણીય નાનાસાહેબ સુરેશજી ચૌધરી આમ છે જળગાવે બુલંદ તોફ આમ ગજાનનભાઉ માલપુર આપ પક્ષા સર્વ રાષ્ટ્રવાદી સર્વ પદાધિકારી કોંગ્રેસ સર્વ પદાધિકારી શિવસે સર્વ પદાધિકારી આમ જે વાલ્મીક મામા પંકજદાદા મહજન व्यासपीठावर उपस्थित सर्व तोला मोलाचे मान्यवर संपूर्ण जळगाव तालुक्यातून आलेले शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आप संभाजी ब्रिगेड या सर्वांचे पदाधिकारी कार्यकर्ते माता भगिनी तरुण मित्रांनो आणि ज्यांच्यापासून मी फार लांब पडतो ते आमचे पत्रकार बांधवा निवडणुकांचं ट्विस्ट वर ट्विस्ट या मतदारसंघात गेले तेरा मार्चपासून सुरू आहे आज एक महिना जवळपास वर तीन चार दिवस समोरचं तिकीट डिक्लेअर होऊन त्या ठिकाणी झाले पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही प्रमुख आमचं तिकीट डिक्लेअर होऊन तीन एप्रिलला त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या पण न आपलं तिकीट त्या ठिकाणी डिक्लेअर झालं चारला आम्ही जळगाव जिल्ह्यात आलो अतिशय भव्य दिव्य स्वागत असं या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने जळगाव स्टेशनला करण्यात आलं बरेच दिवस रोज काही ना काही घडामोडी त्या ठिकाणी सुरू होत्या रोज अफवा रोज चर्चा अक्षरशः व्हॉट्सअपला ला अशी मेसेज फिरायला लागले होते की आता दोन दिवस उमेदवार चालवायचा दोन दिवस तो होतो उमेदवार संपायला आले आता किती दिवस सस्पेन्स कायम ठेवतात का असं एक व्हॉट्सअपला पत्रकारांमार्फत आम्हाला मेसेज येऊ लागले होते साहेब की आता एखादं नाव द्या पण नवीन दोन तीन दिवस काहीतरी चालवायला खूप फाटला पत्रकार मंडळींनी केला तुमचा केला आमचा केला विष्णुभवनी सांगितलं परंतु काही गोष्टी त्या ठिकाणी सस्पेन्स राहणं गरजेच्या होत्या तिकीट त्या ठिकाणी डिक्लेअर झालं आम्ही आल्या आल्या कामाला लागलो आले आल्या शिवसेनेच्या कार्यालयाचं पहिले जळगाव येथे दर्शन घेऊन शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन प्रभू श्रीरामांचं गणपतींचं दर्शन घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अभिवादन करून आम्ही त्या ठिकाणी कामाला लागलो प्रथम टप्प्यामध्ये आम्ही सर्व प्रमुख नेत्यांच्या आमच्या तिन्ही चारही पक्षाच्या नेत्यांच्या भेटी गाठी त्या ठिकाणी घेतल्या हा दुसरा टप्पा आमचा प्रचाराचा आता सुरू आहे नेते मंडळींच्या भेटी घेतल्यानंतर आता जो आमचा दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते आहेत प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांच्या भेटींचा ही छोटीशी बैठक आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे तिसऱ्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जे मेळावे ज्याच्यात आमचा शेवटच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून सर्व जनतेपर्यंत आम्हाला पोचता येईल असा तिसऱ्या टप्प्यात आम्ही मेळावे त्या ठिकाणी ठेवणार आहे आज या मेळाव्याचं निमित्त आपलं पूर्ण राहिलेल्या दिवसांचं नियोजन प्रचाराची रचना ते तेरा तारखेच्या मतदानापर्यंतचे आपले जे आपल्याला सर्व कार्यक्रम करायचे त्याची चर्चा या ठिकाणी आपण करायला सारेजण जमले आहात अनेक मान्यवर भाजपला का मतदान करू नये किंवा सरकारची काय परिस्थिती याच्यावर बोललेले आहेत आपले सर्व प्रमुख कार्यकर्तेच आपण आहात आपल्याला देखील त्या सगळ्या गोष्टींची जाण आहे ग्रामीण भागातून येणारे सगळे कार्यकर्ते असल्यामुळे शेतकरी कसा सळकून निघलेला आहे हे सुद्धा आपल्याला त्याची जाण आहे शेतकऱ्यांचा मुद्दा असेल बेरोजगारीचा मुद्दा असेल दडपशाहीचा मुद्दा असेल जुमलेबाजीचा मुद्दा असेल फेकोपणाचा मुद्दा असेल प्रत्येक वर्गाला कुठे ना कुठे चटका या सरकारच्या माध्यमातून लागलाय महाराष्ट्रात चालू असलेल्या राजकारणाची लोकांमध्ये जी चीड असेल ची या सगळ्याची जाण आपल्या साऱ्यांना आहे मी पुन्हा त्या विषयावर आज येणार नाही परंतु जळगाव जिल्ह्याच्या राजकारणाच्या बाबतीत जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या राजकारणाच्या बाबतीत आपण जर थोडं बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणावर वलगना जुमलेबाजी तिथे सुरू आहे मान्यहरांनी सांगितलं सावंत साहेबांनी मतदारसंघाचं गणित सांगत असताना सांगितलं आपल्या साऱ्यांना याच्या आधी देखील एक एक छोट्या छोट्या बैठका अशाच प्रकारच्या सावंत साहेबांनी उमेदवार नसताना घेतल्या त्याची गर्दी आम्ही बघत होतो की उमेदवार डिक्लेअर नाही तरी एवढी गर्दी त्या छोट्या छोट्या बैठकींना आहे कुठेतरी बदलाचे वारे बदल होण्याचे वारे बदल्याच्या राजकारणात आता जिल्ह्यात बदल पाहिजे याचे वारे कुठेतरी दिसू लागलेले सावंत साहेबांनी आम्हाला शब्द वापरला तुम्ही सत्ता सोडून सत्यासोबत येत याचा विचार तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी चांगला करताय आणि लोकांनी देखील आम्हाला तोच प्रतिसाद दिला की तुम्ही सत्ता सोडून सत्यासोबत येत आहे याचं कौतुक लोकांनी आमच्या पाठीवर त्या ठिकाणी ठेवलं आज उमेदवारी मिळाल्यानंतर एक एक जणाच्या त्या ठिकाणी विनंती करायला आम्ही निघालो की आपल्याला उमेदवारी मिळाली आपल्या सर्वांचा आशीर्वाद लागेल परंतु साहेब संघर्षाची वाट धरल्यानंतर लोकांमधला तो आनंद लोकांमधला तो उत्साह की आमचा आवाज इथे दाबला जात होता तुमच्या माध्यमातून आता आमचा आवाज बाहेर निघायला आम्हाला संधी मिळणार आहे जिथे जा तिथे फटाक्यांनी स्वागत शाल बुकेंनी त्या ठिकाणी सत्कार आणि बऱ्याच ठिकाणी त्या मध्ये पेढे खाऊ घालू लागलेत लोक माझी ती सवयीने मला स्वतःचा विजय घोषित करण्याचा किंवा लीड वर काही बोलण्याचा मी कधीच माझ्या राजकारणाची ती सवय नाही मी त्याच्यावर बोलत नाही मला असं वाटतं ती गर्वाची भाषा आहे कोणाला किती लीड मिळेल कोण निवडून येईल नाही येईल हे सर्व जनतेच्या हातात ते त्यांना ठरवू द्या तुम्ही कोणी नाही येत ते ठरवणार समोरून वलगाणा होतायत पाच लाखाचा लीड मिळेल पाच लाखाचा लीड कसा मिळेल काय तिथं काही हसण्यासारखंच त्या ठिकाणी आहे बाबांनो आज परिस्थिती अशी पाच लाख मतांपर्यंत पोचले तुम्ही तर खूप आहे पाच लाखांचा लीड कसा मिळेल हे त्या ठिकाणी आपल्याला जर राजकीय गणित काढलं तर ते कसं तुमच्या पुढे मांडलं तर तुम्ही हसाल लोक पण ही जुमलेबाजी असते आमचे वरचे एक नेते सांगायचे पंधरा लाखावर खूप प्रश्नानंतर विचारले गेले की पंधरा लाखाचं तुम्ही काय कमिटमेंट केलं होतं लोकांना आणि पंधरा लाख का दिले नाही तेव्हा नाही तर चुनावी जुमला राहत आहे तसे जे उद्यानंतर सांगून मोकळे होतील ते चुनावी जुमले असतात पण या जुमल्यांना सर्वसामान्य माणूस बळी पडतो त्याला आपल्याला आता बळी पडू द्यायचा नाही गणित आपल्या साऱ्यांना सांगितलं या ठिकाणी शिवसेनेच्या मतांवर आजवर मताधिक्य हे भारतीय जनता पार्टीला या मतदारसंघात मिळत होतं शिवसेना बाजूला निघाल्यानंतर त्यांचं मताधिक्य कमी झालेलं आहे चार लाखचा लीड जो होता चार लाखचा लीड कमी करायला चार लाख मतं नाही लागत दोनच लाख मतं लागत ला, दोन लाख मतं कमी झाली की ते बरोबरीच्या सामन्यात त्या ठिकाणी तो सामना रंगतो बऱ्याच लोकांना माहीत नसतं उचलले जीब लावले टाळवलं हा मला चार लाख चीड एक लाख कमी होऊन जातील काय फरक पडेल शिवसेनेच्या ताकदीवर इथे बरोबरीत फाईट आलेली आहे अशी या मतदारसंघाची परिस्थिती आहे शेतकऱ्यांचा विचार करता अजून शेतकऱ्यांची मतं निघायची बाकी आहेत अनेक वर्ग त्या ठिकाणी नाराज आहेत आणि मीडिया इथं आपल्याला रेकॉर्ड करते म्हणून सगळं उघडं केलं म्हणजे समोरचे जागृत होऊन जातील कुठे दाबायचे म्हणून जास्त बोलणार नाही त्याच्यामुळे इतर वर्ग जो आहे जो दाबला गेलेला वर्ग आहे आमच्या भारतीय जनता पार्टीतला शेवटचा कार्यकर्ता आम्हाला फोन करून व्हॉट्सअप कॉल करतो तो घाबरतो तो, तो आमच्याकडे टॅपिंग होतं कुठेतरी रेकॉर्डिंग होतात कोणाचे तरी काय म्हणतात त्याला दे फोन टॅप केले जातात मेसेज करतो व्हॉट्सअपला सांगतो की तुमच्या निर्णयामुळे आता खालच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यापर्यंत विचारायला लागलेत नाही तर ते बांधव होते मोदी लाटे सर्व होऊन जातं काही कोणाची गरज राहते मोदी लाटच्या ही लोक निवडणूक लढणारे कोणाचेही आम्ही तिकीट कापू शकतो कोणाचंही काही करू शकतो अशा डोक्यात विचार ठेवून हे त्या ठिकाणी काम करतात परंतु लाटेवरचे नेते पाटेपर्यंत कधीच टिकत नाही हा इतिहास त्याच्यासाठी गवा आहे दादा तिकीट दा दा काटायला सतरा अठरा दिवस आम्ही प्रश्न विचारले का तिकीट कापलं उत्तर मिळालं नाही शेवटपर्यंत उत्तर त्या ठिकाणी मिळालं नाही आणि शेवटी आम्ही निर्णय घेतल्यावर काहीतरी उत्तर त्या ठिकाणी द्यायला लागले पंधरा दिवसातच आमची नाराजी दूर केली असती की आमचं तिकीट तुम्ही का त्या ठिकाणी काढ मागच्या वीस पंचवीस वर्षात असा खासदार झाला नाही असे खासदार उन्मयदाच्या माध्यमातून या मतदारसंघाला मिळालं की आता ज्यालाही खासदारकीला उभं राहायचंय पहिले सगळं धकून जात होतं परंतु आता विकासावर बोलावं लागतंय विकासाचे मुद्दे मांडाव लागत आहेत ही सवय उन्मेसदारांमुळे आपल्या मतदारसंघाला आता लागलेली आहे परंतु गल्लत होते आमच्या आई समान आमच्या स्मिताताई परवा आप्पासाहेब फार विकासावर शेतकऱ्यांवर बोलायला गेल्या त्यांचं काय म्हणणं पडलं की मी पारोळा आणि मध्ये तीन साडेतीन कोटी शेतकऱ्यांची कामं करून दिले तीन साडेतीन कोटी शेतकरी आपल्या जळगाव जिल्ह्याची तरी पूर्ण लोकसंख्या तीन साडेतीन कोटी आहे का आ? उत्तर महाराष्ट्राची जर केली तर त्याच्या जवळपास कुठेतरी तरी जवळपास येईल पूर्ण भरणार नाही तीन साडेतीन कोटी शेतकरी ठीकी विकासाची तुलना करायला लागली सगळ्यांना दादाने एक शेतकऱ्यांविषयी बोलण्याची सवय लावली त्याचा देखील आम्हाला आनंद आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण ठेवा उद्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आपल्याला सगळ्यांना भांडायचंय तरुणांच्या प्रश्नांवर आपल्याला सगळ्यांना भांडायचंय महिलांच्या प्रश्नांवर आपल्याला सगळ्यांना भांडायचंय उद्योजकांचे कंबर मोडलेले आहेत अनेक छोट्या छोट्या उद्योजकांचे त्यांच्यासाठी आपल्याला भांडायचंय तर चांगला थोडा अभ्यास करून भांडा खोगच काहीतरी उचलली जीप लावली टाळूला तीन साडेतीन लाख कोटी तीन साडेतीन कोटी शेतकऱ्यांना आणि किती लोक आहेत तिथं काय थोडा अभ्यास करू आमच्या ताई त्या ठिकाणी बोलताय तेवीस तारखेला मला मतदान करा तेरा मेला मतदान आहे तेवीसला मतं मागताय आहे मागचाळीस तारखी त्यांना भीती वाटू लागली काय की परत तेवीसला शेवटच्या दोन दिवसात परत काही प्रॉब्लेम होतो की काय मला वाटतं काल नेत्यांनी उत्तर दिलंय त्याच्यावर की आता हे तिकीट बदलणार नाही तिकीट बदलायच्या गोष्टी दहा दहा दिवस केल्या एक उमेदवारी डिक्लेअर होता दहा दिवस बारा दिवस ते तिकीट बदलायचेच चा, वारे चालले मग एवढे सर्वे एवढ्या मिटिंगा दिवस रात्र मिटिंगांना घुमावतात चार चार वेळा तर मिटिंग ठेवतात दिवसभरातून कोण हायवे तर भाजपमध्ये आता प्रवेश करणार कोणतरी कुठं आहे कोणते लोक बसावतचे लोक या ठिकाणी आहेत कोणी किती वेळा मिटिंगा घेतात दिवसातून मग एवढा सर्वे एवढं हे काय करतात काय आपण मुंबईहून इथं ट्रेननी येत नाही तोपर्यंत तिकीट बदलायच्या या ठिकाणी टीव्हीला बातम्या आम्ही ट्रेनमध्येच बघतो आणि मग अजून जिल्ह्यात येऊ द्या हा संसदेच्या मध्ये ज्या ठिकाणी उन्मेष दादांचा नंबर दहा पैकी सात नंबरवर त्या ठिकाणी आला पुढाऱ्यांच्या आपलं सगळ्या पदाधिकाऱ्यांची तुम्ही जळगावला मिटिंग घेतली दिवस दिवसभर आम्हाला बसवून ठेवलं त्या ठिकाणी नव्वद टक्के कार्यकर्त्यांनी उन्मेषदा यांना रिपीट करावं कारण सांगितलं तरी तुम्ही त्यांची तिकीट कापता याचे कारण तुम्ही सांगत नाही ही राजकारणाची कोणती पद्धत मागच्याच विधानसभेला आमदार असताना अतिशय चांगलं काम करताना पुन्हा लोकसभेला जायची इच्छा नव्हती बळजबरीने तुम्ही त्या ठिकाणी त्यांना उभं केलं आता तिथं जे रमले परत तिथून त्यांना आता दुसऱ्या काही न देता आता तुम्ही घरी बसा राजकारणाची पद्धतच काही जनतेलाही कळायला तयार नाही आम्हालाही कळायला तयार नाही आणि ह्याचेच पडसाद आज जो प्रतिसाद आपल्याला मिळतोय ह्याचेच मला वाटतं या सगळ्या कारणांचे प्रतिसाद जनतेतून त्या ठिकाणी मिळतो हे जनतेला देखील आवडलेलं नाही हे जळगाव लोकसभा मतदारसंघातल्या लोकांना आवडलेलं नाही म्हणून एक तरुण उमेदवार पहिल्यांदा या लोकसभेत उतरल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येने एवढं डोक्यावर घेण्याचं काम ही जनता आता तो या उमेदवाराला करते मी आपल्याला पुन्हा सांगतो अक्षरचे दहा लोक जमून ठेवायला फार ना, नाकात परंतु गावागावाकडनं फक्त जाताना त्या ठिकाणी सत्कार मोठ्या प्रमाणावर लोक करताय आहेत दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जळंगाव आणि जळगावचे लोक तर स्टेशनला असताना आम्ही फक्त गुलाब भाऊंना फोन केला की भाऊ आपल्या घरी आशीर्वाद घ्यायला येतोय एक दीड हजार लोक आमच्या शिवाजी चौकात त्या ठिकाणी उभे गेला आम्ही एकदम भाऊ फक्त तुम्हाला भेटायला आलो होतो हे सगळं स्वागत आणि सत्काराचा प्रचाराच्या दरम्यान करू आणि लोकांना नुसतं कळालं तुम्ही तर अशी आम्ही सगळी व्यवस्था त्या ठिकाणी करून ठेवली आज नियोजनाच्या जा आपल्या बैठकीला मी आपल्याला सांगेल की मागच्या काळामध्ये लाटांची परिस्थिती तिथे होती पहिले तर आपल्याला हे मानसिकतेतून काढायचे की इथली सीट भारतीय जनता पार्टीची फोडू शकत नाही अशी परिस्थिती आता राहिलेली नाही ठीक आहे आपल्या बलाट्या माणसांनी सतीशांना सारख्या एका मोठ्या नेत्यांनी या ठिकाणी प्रयोग केले असतील परंतु त्यावेळेस लाटांची परिस्थिती होती जवळची माणसं सुद्धा ऐकत नव्हते अनेकांनी उदाहरणं सांगितलं की आपल्या गाडीत बसणारे लहान लहान घरातले पोरं गाडीत बसणाऱ्या कार्यकर्त्यांच्या घरातले लहान लहान पोरं त्यांच्याकडे जाता येता था, थांबवतो मोदी मोदी करायचे आता ती परिस्थिती राहिलेली नाही आणि आता शिवसेनेची जी, जी ताकद आहे शिवसेनेचा जो राग आहे शिवसेनेचा जो संताप झालेला आहे त्यांच्याबरोबर महाराष्ट्रात ज्या घटना घडल्या शिवसेनेवर जो अन्याय चालू आहे तो त्यांचा पक्ष काढून घेण्याच्या माध्यमातून असो त्यांचं चिन्ह काढून घेण्याच्या माध्यमातून असो त्यांचं लोक पळवण्याच्या माध्यमातून असो राष्ट्रवादीच्या मनात सुद्धा तोच राग आहे आणि सामान्य जनतेला सुद्धा हे अशा पद्धतीचं राजकारण आवडलेलं नाही याचा जो राग आहे तो सगळा राग या लोकसभेला आता लोक बटन दाब मशालचं बटनापुढे दाबून तो राग त्या ठिकाणी काढणार आपल्या जळगाव लोकसभेची मतदारसंघाची परिस्थिती पूर्णपणे बदलली आपण पाहिलं असेल सतरा दिवस उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर लोक एकच विचारायचे आम्ही बघितलं समोरून उमेदवार कोण आहे समोरून उमेदवार कोण आहे त्याशिवाय त्यांना ती भूमिका मांडता येत नव्हती म्हणून लोकांनी मला अनेक ठिकाणी आपण आता अनेकांना विनंती करतोय त्या ठिकाणी लोक बोलतात विनंती नका करू तुमचा तुम्ही आमचा दाबलेला आवाज मोकळा करायला आम्हाला आता संधी दिली आणि तो आवाज पूर्ण दणकावल्याशिवाय आणि मशाल इथे पूर्णपणे रोवल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी या मतदारसंघात राहणार नाही मतदारसंघाला एक आनंद आहे की एक तरुण उमेदवार प्रथमच आपल्या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये मिळालेला आहे पहिल्यांदा तरुण उमेदवारांना आजमायची लोकांना संधी मिळणार आहे पहिल्यांदा भाजपविरोधीत एखाद्याला संधी देऊन बघावी अनेक वर्षे भाजपाला इथं संधी दिली पहिल्यांदा भाजपाला संधी देऊन बघायची की काय या ठिकाणी बदल घडतो आणि तो बदल आपल्याला त्या ठिकाणी घडवायची संधी आहे ती लोक संधी सोडणार नाहीत असं आम्हाला आशा त्या ठिकाणी आहे समोरच्यांकडे आता फक्त मोदींच्या नावावर मत मागणे आणि बूथच्या कार्यकर्त्यावर त्यांची निवडणूक त्या ठिकाणी अवलंबून आहे बूथ रचनेवर आपला हा नियोजन मिळावा आहे आपल्या सगळ्यांना एकच विनंती मी या ठिकाणी करायला आलो आहे की आपल्या गावाचा बूथ हा अतिशय जबाबदारीने आपल्या सगळ्यांना सांभाळायचं आहे जे नियोजन पक्षाकडनं आपल्या तालुकाध्यक्षांकडून आपल्याला मिळेल आपल्या तालुकाध्यक्षा अधिक सूचना आपल्याला त्याच्याबद्दल देतील तिन्ही पक्षांचे तालुकाध्यक्ष मिळून आपल्याला चारही पक्षांचे अध्यक्ष मिळून आपल्याला त्या सूचना कालपर्यंत पाठवतील त्या सूचना आपण तंतोतंत पालन करून आता समोरच्यांकडे एकच शेवटची तेवढी एक यंत्रणा बाकी आहे आणि पाच लाखचा लीडची गप्पा मारत असताना त्यांचं ई व्हीम वगैरेची काही सेटिंग असेल त्याच्याबद्दल आपण काही बोलू शकत आणि त्याच्यात आपण काही करूही शकत नाही त्याच्या त्याचे न केलेला बरा आपल्या हातात भूत आहे आपल्या हातात लोक आहेत जनतेचा आपल्याला प्रतिसाद आहे प्रचाराच्या माध्यमातून आपण मेहनत घेऊ शकतो सुदैवाने एक अनेक पा, पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या आल्यापासून घडत चाललेल्या आहेत चांगली सुरुवात ही शेवट चांगली करते असं त्या ठिकाणी म्हणतो आपण सर्व पक्षाचे नेते कार्यकर्ते सर्व भेटायच्या आधी त्या ठिकाणी एकत्र झालेले आहेत कामाला लागलेले आहेत कुठेही दुपळी मध्ये नाही कुठेही समोरच्याला वोट घालायला जागा नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे कारण आजपर्यंत कोणाचा शब्द सत्ताधाऱ्यांनी पूर्ण केलेला नाही त्याच्यामुळे त्यांच्या आता कोणत्या शब्दावर लोकांना विश्वास पण राहिलेला नाही आणि उरलेला जो माल आहे तो सगळा चोवीस कॅरेट आहे आता तुमच्यासोबत उरलेला जो सगळा आहे तो साहेबांना मारणारा सत्तेला लात मारणारा विचारवंत कार्यकर्ता त्या ठिकाणी टिकलाय सावंत साहेबांबरोबर गुलाबभोवनसोबत विष्णुभोन सोबत जिल्ह्यात टिकलेला जो सर्व माल आहे तो फक्त विचार म्हणून या ठिकाणी टिकला या लोकांकडे तुम्हाला द्यायला पण काही नाही हा फक्त शिवसेनेचा विचार म्हणून राष्ट्रवादीचा विचार म्हणून आपण विचारी लोक आहात हा पण आमच्या निवडणुकीचा एक भाग आहे की हा निर्णय घेण्यामागचा की समोरच्यांकडे मोठ्या प्रमाणावर पैसा आहे प्रलोभनं आहेत दादागिरी आहे केसेस करण्यासाठी यंत्रणा आहेत मोठे मोठे चॉकलेट कॅडबऱ्या सगळं आपल्याला मिळेल पण हा विचारवंत कार्यकर्ता आहे ज्याचा विचार, विचार पक्का आहे त्याला कोणी पैसा खरेदी करू शकत नाही त्याला कोणती केस घाबरत नाही त्याला कोणतं प्रलोभनाने तो विकला जाऊ शकत नाही तो कोणत्या चॉकलेट घेणारा नाही कॅडबरी घेणारा नाही त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्ही तो विचार केला की के समोरून काय काय वार होऊ शकतात पण आता ही वार झेलणारी लोक आहेत यांच्यावर कुठलाही परिणाम होणारे हे लोक नाहीत हे सत्तेच्या पुढे झुकले नाहीत ते कशाही पुढे झुकले नाहीत आता झुकवणं यांना एवढं सोपं राहिलेलं नाही त्याच्यामुळे समोरच्यांना कुठेच बोट घालायला आता जागा नाही फक्त भूत जिथे आपण मागे पडतो तिथे आपल्याला अधिक अधिक कष्ट त्या ठिकाणी घ्यायचे आहेत आपलंच गाव सगळ्यांना आहे आणि आजची निवडणूक ट्रका भरून आले टेम्पो भरून आले आयसर भरून आले त्याच्यावर आता राहिलेली नाही आजची निवडणुकीचा मेन हत्यार हे सोशल मीडिया आहे तुम्ही सगळ्यांनी सोशल मीडियाचं माझं तिकीट डिक्लेअर होताच पाच सात तासातच दणकवून टाकलं त्याच्याबद्दल वाद नाही पण अधिक काम आपल्याला त्याच्यावर करायचं सोशल मीडियाच्या माध्यमातून रोज पाच मिनटं तरी आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे आहेत आप आपल्या पक्षाला आपल्या उमेदवाराला आपल्या विचाराला त्या ठिकाणी आपल्याला द्यायचे आणि अधिक जोमाने काम त्या ठिकाणी करायचंय डिटेलमध्ये आता बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांपर्यंत ले आपले तालुका अध्यक्ष आपले नेते आपल्या मिटिंगा बैठका घेतील पुढील सूचना आपल्याला देतील मी या ठिकाणी आपण सारेजण मोठ्या संख्येने आला आहात कालच तिकडे एक तिक मेळावा झाला जिल्ह्याचा दोन अडीच हजार लोक होती म्हणे त्या ठिकाणी जिल्ह्याच्या मेळाव्याला दोन अडीच हजार लोक तीन तीन मंत्री चार चार पाच पाच आमदार अशी परिस्थिती त्या ठिकाणी होती परंतु आंतर बघायला मिळतंय नेते तिकडे आणि जनता इकडे अशी त्या ठिकाणी परिस्थिती आमचा फक्त जळगाव तालुक्याचा मेळावा आहे दुपारी धरंगाव तालुक्याचा वेगळा होता तरी हजार खुर्च्या या ठिकाणी मोजून घ्या हजार लोक इथं बसलेली आहेत दुपारी त्या ठिकाणी हजार लोकांचा मेळावा होता चाळीसगावची तर परिस्थिती आपण बघितली अजून तरी आम्ही कुठलीही गाडी भरून बोलवलेली नाही काहीच नाही सगळे स्व खर्चानी त्यांच्या स्व पक्षाच्या कार्यासाठी या ठिकाणी आलेली सगळी मंडळी आहे अशाच परिस्थितीमध्ये कारण की सत्तेची बाजू घ्यायला आम्ही सुद्धा आलेलो आहे सत्तेची वाट आम्ही निवडलेली आहे सत्ता सोडून त्याच्यामुळे पाठिंबा आपल्यासारख्यांचा मोठ्या प्रमाणावर आहे आज पाठिंबा आपल्याला अजून दिवसांदिवस वाढवायचा अजून निवडणुकीला बरीच दिवस त्या ठिकाणी बाकी आहेत खूप मेहनत आपल्याला घ्यावी लागेल समोरून अनैसर्गिक कृत्य वेगवेगळी प्रलोभनं अशा बऱ्याच काही गोष्टी येतील पण कुठल्याही याला भूलतापांना जनतेला बळी पडू द्यायचं नाहीये तुम्ही कोणीच पडणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री परंतु जनतेलाही भूलतापांना बळी पडू द्यायचं नाही मागच्या भूलतापा दिलेल्या सगळ्या आपल्याला आठवायच्या आहेत आज मागे बरेच मंडळी या ठिकाणी येऊन काय काय बोलून गेले उमेददादा आपल्या भाषणात आपल्याला सांगतीलच मी आपल्याला पुन्हा सगळ्यांना विनंती करतो आता लढाई आपली हे बूथ लेवलला आणि आपल्या गाव लेवलला आपल्याला जोरात करायची आहे गाव सोडायचं नाहीये भूत सोडायचं नाहीये त्याचं नियोजन अधिक चांगलं आपल्याला करायचंय एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो